सर्वांना सप्रेम जय भीम. मी धम्मदीप पाईकराव बौद्धाचारी आज तुमच्यासाठी कथा घेऊन आलो, पटाचारा. पटाचारा ही कोशल राज्याची राजधानी श्रावस्तीच्या एका धनानंद नावाच्या श्रीमंत व्यापाऱ्याची मुलगी होती. तिचे बालपणाचे नाव सुवदना होते. तरुणावस्थेत ती घरच्या नोकरावर प्रेम करू लागली व त्यांच्याच सोबत घरातून निघून गेली. दोघेही एका छोट्याशा नगरात एकत्र राहू लागले व त्यांच्याच सोबत घरातून निघून गेली. दोघेही एका छोट्याशा नगरात एकत्र राहू लागले. ती गर्भवती झाली. गर्भावस्थेत ती वडिलाकडे निघाली असता मार्गातच प्रसूत झाली. ती पुन्हा पतीकडे गेली. दुसऱ्यांदा ती गर्भवती राहिली असता आई वडिलास भेटण्यास पतीसोबत निघाली व मार्गातच प्रसूत झाली. तेथे तिचा पती सर्पदंशाने मरण पावला. अशा दुःखद स्थितीतही ती दोन्ही बालकांना घेऊन पावसातच निघाली. रस्त्यात नदी आडवी आली. नदी पार करण्याकरिता तिने मोठ्या मुलास नदीच्या अलीकडील तीरावर ठेवून दुसऱ्या छोट्या मुलास घेऊन ती नदी पार केली. लहान मुलास नदीच्या दुसऱ्या तीरावर ठेवून पुन्हा मोठ्या मुलास आणण्याकरिता नदीतून निघाली. नदीच्या मध्यात आली असता तिने बघितले की एक ससाना छोट्या मुलाला मासाचा गोळा समजून घेऊन पळू लागला आहे. तिने पुष्कळ आरडाओरडा केला, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. दुसऱ्या तीरावर असलेला मुलगा तिची ओरड ऐकून तिच्याकडे येण्यास निघाला व पाण्यात पडून वाहत गेला. अशा प्रकारे लहान मुलास ससाण्याने मारले, मोठा मुलगा पाण्यात वाहून गेला व पती सर्पदंशाने मेला. इतक्या भयंकर आघाताने ती दुःखित होऊन मोठ्याने इलाप करू लागली. नंतर ती एकटी दुःखाने इलाप करीत आई वडिलांकडे निघाली. रस्त्यातच तिला कळले की तिचे आई वडील सुद्धा घराचे छत पडून मरण पावले व नुकतेच त्यांना जाळण्यात आले. हे ऐकून ती अत्यंत अति दुःखाने वेडी झाली. विक्षिप्त अवस्थेत ती भटकू लागली. अशाच विक्षिप्त अवस्थेत ती तथागताकडे येत असता तिला वेडी म्हणून लोक हाकलू लागले. परंतु तथागतांनी म्हटले की तिला माझ्याकडे घेऊन या. यानंतर तथागतांनी तिला वस्त्र दिले, तिचा उपचार केला, तिला मार्गदर्शन केले, तिची चेतना जागृत केली झाली, तिचे दुःख कमी झाले, ती परिवर्जित झाली. परिवर्जनानंतर तिचे नाव पटाचारा झाले. ती ज्ञानप्राप्तीचे वर्णन करताना म्हणते की एके दिवशी पाय धुताना टाकलेले पाणी उंचीवरून खाली जाताना बघितले, तेव्हा आपल्या चित्ताला नियंत्रित केले. दिव्याने विझणे बघून माझी तृष्णेची ज्योतसुद्धा विझली आणि माझे मन निर्वाण प्राप्त झाले. अशी पटाचारा निर्वाण पदाला जाऊन पोहोचली. जय भीम, नमो बुद्धाय.